आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेले आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज जात्यातले उद्या, आज सुपातले उद्या जात्यात जातील. ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते, या सगळ्या मायमावल्यांना विनंती करते, तुमच्या लेकरांची मी काळजी घेईन. तो कोणत्याही जातीत जन्मला असेल त्याला खसाला धक्का देखील लावू देणार नाही. कोणावर खोट्या केसेस झाल्या असतील तर पंकजा मुंडे त्याच्यासाठी आमरण उपोषण करेल. परंतु कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, कुणावर सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही, हे मी सांगते.
शेत शेतकऱ्याचा प्रश्न मांडायचा आहे मला इथं शेतकऱ्यासाठी बोल बोलू शकतोय ना? एक मिनिट माईक दे सर. शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी तुम्ही आमच्यासाठी, आम्ही तुमच्यासाठी हात करतो. जे समजा म- आपलं शासन विहिरी घरकुल देत आहे त्याच्यासाठी हे अधिकारी कुठेही लाच खातात. एक मास्टर आलं द्या पाच हजार, दोन मास्टर आले द्या पाच हजार. आणि सगळ्यात अडचण ही वाळू आहे का दोन हजार रुपये रात्री भेटलेली, ही पाच हजार भेटायला लागली. शेतकऱ्याचा प्रश्न आहे ताई, आम्ही तुमच्या सोबत आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहेत, पण शेतकऱ्याच्या अडचणी कुठेही अधिकारी लाच खातात
जो अधिकारी लाच खाईल आणून द्या, त्या अधिकाऱ्याला मी अटक नाही केली तर पंकजा मुंडे तुम्हाला कधी काम दाखवणार नाही.
त्यांना तुम्ही सबक साथ आहे.
तुम्हाला विमा मिळाला की नाही? मी मंत्री असताना मिळाला की नाही? तुम्हाला विकास मिळाला की नाही? कधी जातीभेद केला? धर्मभेद केला? जे अधिकारी लाच खाईल त्याला गजाआड काढून टाका.
ताई साहेब तुम आगे बढ़ो.